चल, कपडे वाळले असले तर काढून घेते. अरे देवा, काय माझे कर्म फुटले ग, ह्या बाईनी माझ्या मुळावर उठली बाई ही. हा, धुणं तसंच ठेवलंय, मोटर चालू तशीच आहे, पाणी भरून व्हायला चाललंय. हा, बिना अकलीची झाली बाई ही. बिना अकलीचा कांदा कुठून आणला काय माहिती माझ्या आत्यानी. भाची आणली करून कशाला काय की डोक्यावर बसाय माझ्या. हा, धुणं तसंच ठेवलंय, सगळं तसंच राडा पडलाय. सोने, आय सोने, कुठं खपली काय माहिती जाऊन. सासूला सोडलंय मोकळं तिला. वैताग आणला बाई मला ह्या लोकांनी तर. कुठंतरी जाऊनच मी बसते जाऊन आता. लय ताण दिला ह्या लोकांनी मला. सोने.
बाई, कसली भारी साडी आहे ना खरंच की. बाई, मला तर लय आवडली बाई.
सोने, आय सोने, काय पटतोय का तुला? हा, त्या जीवाला लाज वाटते का थोडी? मी सगळं बॉम्ब देऊ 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 नरड नरड कोरडं पडलंय की. काय नखरे करायला लागलीस? माणूस आवाज देत आव म्हणता येत नाही.
काय होत आहे?
मी किती आवाज द्यायला लागले, किती ओरडले मी तुझं. हा, काय झालं तुला माहित नाही?
का, काय झालं?
धुणं तसं ठेवून आली इकडं, कोण धुणार आहे ते?
बाई ताई, माझं लय डोकं दुखायलंय.
काय नखरे करतीस ग, किती नखरे करतीस?
काय ह्याच्यात नखरे?
तुला काय डोकं लागलं का? तू का धुणं धुवायचं म्हणलं की? हा?
अहो खरंच ना ताई, लय डोकं दुखायलंय बरं.
ते धुणं धुवून काढ, चल लवकर.
अहो ताई, डोकं दुखायलंय की बरं.
तू चलतीस का कशी?
नाही बाई ताई, आज माझं लय डोकं दुखायलंय खरंच ना.
अरे मी काला धुतलं, तुला लाज आहे का थोडी? हा,
धोके आज मग काय होईल?
आणि तुला काय पुंजू काय अशी अगरबत्ती लावून?
मी कशाची पूजा?
मग?
बाई बाई, माझं लय डोकं दुखायलंय आज.
आत्या, आत्या, इकडे या ना तुम्ही.
काय झालं ग पोरीनं?
या इकडून जरा.
बघा ना आत्या, माझं आज लय डोकं दुखायलंय बरं.
अरे देवा,
मग ताईला सांगते मी आजच्या ऍडजस्ट करा तर.
अगं बाया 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 बाया, काय झालंय?
माझं डोकं दुखायलं, दे माझे कपडे धुवून.
अहो धुणं तसं ठेवलंय ना, काय झालंय?
अगं मग धुजा की आजच्या दिवस, जा धुजा.
पुळका लगेच येतो इकडं. मी का धुईन? मीच काय ठेका घेतला का काय रोजचं धुणं धुवायला?
अशाच बोलतात बघा.
जा ना, जा जा, तू धुजा जा.
मग
आत्या, माझं लय डोकं दुखायलंय, बघा बरं मला किती ताप आली.
अगं बाया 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 बाया, खरंच ना पोरीला लय ताप आली.
हो ना.
चल बरं दवाखान्यात चल चल, नको तसं करू.
नाही नग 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 आत्या, आत्या ऐका ना, मी इथंच करते आराम, राहून जाईन ताप.
अगं, राहील का मग अशाने?
हो.
अगं पडल्याने जास्त दुखणं वाढन पुणाच्याला.
काय नखरे करतीस ग, किती नखरे करतीस? किती रक्ताला रक्त लगेच भिडतं ना. आमचं काय, आम्ही लोकांच्यात ना, म्हणून आमची कदरच नसती.
लगेच नखरे करून जिरवायचं जाग्यावर आणि सासूला बी किती पुळका येतो लगेच भाचीचाच.
म्हणून झोपले होते मी. आले वड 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 करत म्हणजे बोलत.
काय करावं ग पोरीनं?
कशी बोलती बघितलं का?
दीड माणूस घरामध्ये आहे, आपण तिघी आणि हे दोन चार जण.
मग बारी बारीच्याने वाटून दिलेले का नाही तुम्ही? दिलेले का नाही? मग मी काल धुणं धुतले का नाही? मग आजीची बारी का नाही? बारी तिकडं ते धुणं तिथं पडलंय आणि इकडे खुशाल झोपली झाडाखाली. थोडी लाज तरी पाहिजे ना.
बघा बरं आत्या, मी काम नाही का बरं करत?
हा, खुशाल येऊन इकडे झोपायचं म्हणल्यावर ते जपता येईन जमतंय का?
अगं रपरपा टोपला भर भाकरी म्या थापल्या ता तुम्हाला धुण्याला आणि भांड्याला तरी काय एकामेकीवर येतात.
अहो मग थापलं म्हणून काय झालं? सगळ्यालाच लागतं गिळायला, कोणाला नाही लागत असं नाही बसत कुणी.
ताई जोरात नका बरं बोलू, माझं डोकं लय दुखायलंय बरं आधीच.
हा लय तुला डोकं दुखायला लागले.
हा चल उठ उठ उठ, घरी उठ, जा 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 तुझी तू ए जा धुना घे बकेटीत पाणी भडभडावत.
बसा तुम्ही तुमच्या लाड ऐकीत तसलं तू बघा ऐका तुम्ही, तुम्हाला लागतंय मला.
ए, उठ.
बघा ना आत्या, मला ताप आली का बघा ना.
आली ताप, जा.
नाही, मी इथंच करते आराम, थोडं झोपते.
अगं जा ना माय, पिळू पिळू तो नुसतं वाळू घाल ते
अहो आता डोकं दुखायलंय की बरं.
ती धुईन, तू पिळू पिळू वाळू घाल ना.
नाही, मी नाही, आजच्या दिवस करा, ऍडजस्ट करा आत्या प्लीज.
जा जा. आता धुऊ मीच.
तुमची मर्जी आता. शपथ लय दुखायलंय माहिती का, काय झालंय काय माहिती.
बाळ्याला म्हणावं लागेल आता मला. चल काय कुठं कर्मा चालला, मलाच पिळावं लागेल आता.
बाई खरंच की लयच भारी साडी.